सिंह हा जंगलातील अत्यंत खतरनाक शिकाऱ्यांपैकी एक म्हणून ओळखला जातो. तो अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीनं हल्ला करतो. एकदा का शिकार त्याच्या तावडीत अडकली की मग खुद्द यमराज सुद्धा त्याला सोडवू शकत नाही. त्यामुळेच सिंहाला जंगलाचा राजा असं म्हटलं जातं. पण विचार, इतका खतरनाक शिकारी तुमच्या शेजारी येऊन उभा राहिला आणि जर त्यानं जोरदार डरकाळी फोडली तर तुमची काय अवस्था होईल? होय, असाच काहीसा प्रकार जंगल सफारीवर गेलेल्या पर्यटकांसोबत घडला आहे. सिंह अगदी त्यांच्या हाताच्या अंतरावर येऊन उभा राहिला. पुढे या पर्यटकांचं काय झालं हे आता तुम्हीच पहा. या व्हिडिओचा शेवट पाहून तुम्ही देखील अवाक व्हाल. जंगली प्राण्यांना मोकळ्या जंगलात शिकार करताना पाहण्याची मजा काही औरच असते, कारण मोकळ्या हवेत त्यांचं खरं रूप पाहायला मिळतं. अन हे अविस्मरणीय दृश्य पाहण्यासाठी बहुसंख्य लोक जंगल सफारीवर जातात. अशाच सफारीवर निघालेल्या पर्यटकांचा हा व्हिडिओ व्हायरल होत आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता, एक सिंह अगदी त्यांच्या गाडी शेजारी येऊन उभा राहिलाय. बरे, या गाडीवर कुठल्याही प्रकारचं सुरक्षा कवच नाहीये, त्यामुळे हा सिंह अगदी सहज या गाडीत शिरू शकतो. पण सुदैवानं तो कुठलीही हालचाल करत नाही. उलट गाडीच्या चाकावर तो आपलं अंग खाजवू लागतो. दरम्यान ड्रायव्हर हळूहळू गाडी पुढे नेतो आणि सुरक्षित अंतरावर निघून जातो. जंगली प्राणी उगाचच कोणावर हल्ला करत नाही. त्यांच्याकडे खूप ताकद असते, पण ते आपल्या ताकदीचा वापर योग्य ठिकाणीच करतात. अन याचीच प्रचिती आपल्याला हा व्हिडिओ पाहताना येईल. सिंह अत्यंत शांतपणे बसलेला दिसतोय. त्यानं पर्यटकांना जराही घाबरवलं नाही. पण या दरम्यान गाडीमधील पर्यटकांचे श्वास मात्र अडकले होते हे आपण व्हिडिओमध्ये पाहू शकतो. असो, हा थरारक क्षण हे पर्यटक कधी विसरू शकणार नाही. तुमच्याकडेही असा एकदा क्षण असेल तर आमच्यासोबत नक्की शेअर करा.